नमस्कार, मी विटनेर या गावचो आहे आणि आमच्या शेताजवळ किंवा आमच्या मित्रमंडळीमध्ये लागवड केली आहे. पण ते सांगत होते की बा मी पण केली, तुम्ही पण लावा. पण त्या वावरात आज शेतात मी त्यांच्या आलो आहे आणि ते पाहून खूप आनंद झाला आहे. आनंद असा झाला की ते फळ पाहून असं वाटतंय की आपण बी पण अशीच व्हरायटी लावायची बा, याच्यापुढे उत्पन्न हेच घ्यायचं, असं एक मनाला एक आनंद झाला आहे. पण आधी आधी एक करता दोन, दोन करता चार, अशी बरीचशी मंडळी आपली इथे येऊन सनी साजरी झालेली आहे. विजय फळं आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे, मोठी आहे. 6 किलो ते 5 किलोच्या वरच असं उत्पन्न दिसतं आहे आणि डोळ्यासमोर पाहून फार एक आनंद होतो आहे. तर रोगराई पण जास्त काही दिसत नाही, हिरवेगार अशी एक एक चमक लागणारी अशी एक भराटी दिसते आणि सगळ्यांना एक आनंद म्हणून एक जो तो जो तो त्या फळाकडेच पाहतोय. आपल्या लांबच्या मार्केटला जातो ते आणि लांबच्या मार्केटला जाऊन सनी चांगले एक उत्पन्न म्हणून सनी त्याचे भाव पण चांगले मिळतील. हे फळ घ्यावं आणि खावं अशी प्रत्येकाची इच्छा होते. मी पण लावणार आहे, तुम्ही पण लावा. आणि मी साक्षात मला त्याचा काही आज अनुभव बी नव्हता, पण आमच्या हे टरबूज कंपनी विजय टरबूजवाल्यांनी आपल्या मला पण दाखवलं आणि मला पण आता याच्यापुढे तेच करायचं आहे. धन्यवाद.